Hello friends, welcome to my channel Jayshree's foodie Kitchen recipe. तर आजची आपली रेसिपी आपण बिर्याणी मॅगी मसाला बनवतोय, जे माझ्या मुलांना खूप आवडतो ती रेसिपी मी शेअर करते. त्याच्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे, इथे कांदा घेतलेला आहे, गाजर घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतले, वाटाणे घेतलेले, लसूण आलं आपण कुटून घेतलेलं आहे, टोमॅटो घेतलेला आहे एक आपण, आणि खडे मसाल्यामध्ये इथे लवंग मिरे, तेजपत्ता आहे, लाल सुकी मिरची आहे, नंतर हळद लागणार आहे आपल्याला, लाल चटणी लागणार आहे, धनेपूड लागणार आहे, नंतर घरचा मसाला, बिर्याणी मसाला आणि नंतर मॅगी आणि 3-4 चमचे आपल्याला दही लागणार आहे. चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता सगळ्यात आधी आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल तापू द्यायचं. सगळ्यात आधी आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे, अर्धा चमचा टाकले आपण. नंतर तेजपत्ता, लवंग मिरे, नंतर या 2 सुक्या मिरच्या लाल, 1-2 मिनिट हलवून घ्यायचं कमी गॅसवर. आता त्याच्यात कांदा टाकून घ्यायचा आहे. कांदा लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदे आपले छान लाल झालेले आहे. आता त्याच्यात आपण गाजर टाकूया. नंतर टमाटा टाकला आपण आणि वाटाणे टाकून घ्यायचे आपल्याला. आता हे शिजण्यासाठी आपण थोडंसं मीठ टाकलं आणि 2-3 मिनिट त्याच्यावर आपण झाकण ठेवूया. आता झाकण काढूया, म्हणजे भाज्या नरम होतात आपल्या, जसे की टोमॅटो वगैरे वाटाणे. आता त्याच्यामध्ये आपल्याला लसूण आलं आपण कुटून घेतलंय ते टाकूया. त्याच्यामुळे टेस्ट खूप छान येते टाकायचं. आता सगळ्यात आधी आपल्याला 1 चमचा बिर्याणी मॅगी मसाला टाकायचा आहे, म्हणजे बिर्याणी मसाला टाकला आपण मॅगीमध्ये. नंतर घरची चटणी टाकली आपण 1 चमचा, घरचा मसाला 1 चमचा आणि हळद अर्धा चमचा, धनेपूड 1 चमचा. आता हे सगळं आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. आता त्याच्यात आपल्याला दही टाकून घ्यायचं आहे. 3 चमचे आपण दही टाकलेलं आहे आणि आता छान मिक्स करून घ्यायचं, तेल फुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं याला. आता फ्राय झालेले आहे मस्तपैकी, छान सुवास येतोय. आता त्याच्यात आपण पाणी टाकून घेऊया.
इथे आपण 2 ग्लास पाणी टाकलेले आहे. आपण 2 पॅकेट मॅगी बनवतोय, त्याच्यासाठी 2 ग्लास पाणी टाकलेले आहे. आता पाण्याला उकळ येऊ द्यायचा आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता बघा रस्सा उकळायला लागलेला आहे. त्याच्यात आपल्याला आता काय करायचं आहे, जो मॅगी मसाला आहे ना तो आता यावेळेस टाकायचा आपल्याला, आधीच नाही टाकायचं. आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आणि आता मॅगी टाकायची आपल्याला. हा काय मस्त छान सॉस येते. आता मॅगी आपल्याला या ठिकाणी अख्खीच्या अख्खी टाकायची, तोडून नाही टाकायची. आणि त्याच्यावर पुन्हा आपण झाकण ठेवूया. 3-4 मिनिटानंतर तिला हलवून घेऊ आपण. आता झाकण काढूया आणि आता आपण मिक्स करून घेऊया. आणि छान मस्त शिजेपर्यंत आता पुन्हा आपण झाकण ठेवूया आणि अधूनमधून 1-2 वेळा हलवून घेऊ आपण. आता झाकण काढूया. आता वरून थोडी कोथिंबीर टाकूया आपण आणि पुन्हा हलवून घेऊया. आणि आता 3-4 मिनिट पुन्हा होऊ देऊ आपण, झाकण ठेवूया. हे बघा आपली मस्तपैकी आता बिर्याणी मॅगी तयार झालेली. गॅस बंद केला आपण, आता सर्व करूया. हे बघा दिसायलाच किती छान दिसतंय ना. मुलांना, माझ्या दोघं मुलांना ही बिर्याणी मॅगी खूप आवडते. तर तुम्ही सेम रेसिपी करून बघा तुमच्याही मुलांना. तर फ्रेंड्स, आजची रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते. आणि मुलं भाज्या खायला कंटाळा करतात, तर मॅगीमध्ये अशा भाज्याही तुम्ही देऊ शकता. तुमच्या आवडीच्याही तुम्ही भाजी वगैरे टाकू शकता त्याच्यात, जसे की बटाटा वगैरे, फुलकोबी आणि नंतर शिमला वगैरे. तर बघा किती छान मस्त मॅगी दिसते. तर भेटू आपण असेच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.